पोळ्या माझ्या सकाळ हरिचात दासा कल्पनेची न होणे कोणी काही संत मंडळी सुखी असो या भगवंताच्या वारकरी संप्रदायाचं वैभव आमच्या परिसराचं वैभव छत्रपती संभाजी नगरचे तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण अशोक महाराज नाभे पाटील यांच्या या अभिष्ठ चिंतना निमित्त जमलेला हा त्यांचा मित्रपरिवार व तसेच वारकरी संप्रदायातर्फे मी भाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो व तसेच येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या इलेक्शन मध्ये भाऊला भरभरपूर भाव मत अद्रोपूर्व ही परमात्मा परमात्म्याचे निप्रार्थना करतो रामकृष्ण आमचे परम मित्र श्री अशोक नागदेड पाटील भाजपाचे कार्यकारी सदस्य यांचा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा झालेला आहे आणि या पंचक्रोशीतील सर्वांनी सर्व नागरिकांनी सर्व वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्र असो शेतकरी वर्ग असो सर्व क्षेत्रातील व्यक्तींनी येऊन त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आपण सर्वांच्या वतीने मी पुन्हा व्यक्त करतो आणि माझी संपवतो